शहीद राजगुरु अर्थात देशाच्या स्वातंत्र्यलढ्यातले क्रांतिकारक शिवराम हरी राजगुरू यांची आज जयंती. शहीद राजगुरू २३ मार्च १९३१ रोजी भगतसिंह आणि सुखदेव यांच्यासोबत देशासाठी हसत हसत फासावर गेले होते. शहीद राजगुरू यांचा जन्म २४ ऑगस्ट १९०८ साली महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यात खेड इथं झाला. लहानपणापासूनच त्यांच्यावर क्रांतिकारी विचारांचा प्रभाव होता. ते संस्कृत शिकण्यासाठी वाराणसी इथं गेले असताना काही क्रांतिकारकांना भेटले. इथेच त्यांच्यावर चंद्रशेखर आझाद यांच्या व्यक्तिमत्वाचा मोठा प्रभाव पडला आणि १९२४मध्ये ते चंद्रशेखर आझाद, भगतसिंह, सुखदेव थापर आणि इतर क्रांतिकारक नेत्यांनी स्थापन केलेल्या हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनमध्ये सामील झाले आणि या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी ब्रिटिश राजवटीविरोधात लढा दिला. राजगुरू यांच्या जयंतीनिमित्त खेड या त्यांच्या जन्मस्थानी तिरंगा फडकावून त्यांच्या स्मृतीला अभिवादन केलं गेलं. यावेळी खेडचे प्रांताधिकारी, खेड गट विकास अधिकारी, पोलीस निरीक्षक यांनी त्यांना अभिवादन केलं. तसंच शालेय विद्यार्थ्यांनीही राजगुरू यांना सलामी दिली. राजगुरू यांच्या जयंतीनिमित्त केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एक्स या समाजमाध्यमावर संदेश लिहून आदरांजली वाहिली आहे. जेव्हा जेव्हा देशासाठी त्याग आणि बलिदान देण्याबद्दल बोललं जाईल, त्या त्यावेळी शहीद राजगुरू यांचं स्मरण केलं जाईल, असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. राजगुरू यांचं बलिदान देशातल्या क्रांतिकारकांसाठी प्रेरणादायी होतं, असंही शहा यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.